श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. वैशूज भक्ती चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत घरात शिवलिंग असावे का नसावे, देवघरात असावे का कुठे असावे, तर ह्या सगळी गोष्ट आपण आज बघणार आहोत. तर शिवलिंगाची आज महिमा जाणून घेणार आहोत असंही म्हटलं तरी चालेल. तर शिवलिंग घरात असायलाच हवे. आपले घरातनी जुने लोक शिवलिंग आणायचे, पण ते काय करायचे, तुळशीच्या जवळ महादेवाची पिंड ठेवायची, नंदी पण ठेवायचे. असे कुठेही शास्त्रात लिहिलेले नाही आहे की तुळशीपाशी पिंड असावी. तर हे चुकीची भावना पडलेली आहे, चुकीची परंपरा पडलेली आहे. तर काय झालेलं आहे, घरातनी शिवलिंग असणे म्हणजे ती एक ऊर्जा सोडत असते शिवलिंग. तर ते ऊर्जा घरातनी सोडत असताना घर बंद नको असतं. त्याच्यामुळे जुन्या लोकांनी हा पर्याय शोधला असावा, त्यांनाही मी दोष देत नाही. त्यांनी हा पर्याय शोधला का घरातनी नको आहे, बंद घरात नको आहे, म्हणून त्यांनी काय केलं, बाहेर ठेवायचं. मग बाहेर कुठे ठेवायचं, तुळशी विंद्राजवळ रोज स्वच्छता होते, रोज दिवा लागतो. तर त्यांना वाटलं तुळशीपाशी पवित्र स्थान आहे, तर त्यापाशी त्यांनी महादेवाची पिंड आणि नंदी ठेवून दिलेली आहे. तर पण महादेवाला जर नैवेद्य दाखवला त्याच्यावर तुळशी पान जमत नाही, हे तुम्हाला माहीत असेल. त्याच्यावर बेलपान लागतं नैवेद्यावर. त्यामुळं महादेवाचं आणि तुळशीचं कुठलंही कॉन्टॅक्ट नाही आहे, कुठलंही मेळ नाही आहे. आपण ठेवला, आता आपण हुशार झालो, आता आपण ठेवायचं नाही. ज्याच्या कोणाच्या घरात तुळशीजवळ पिंड असेल तर त्यांनी कृपा करून उचला आणि आपल्या घरात स्थापित करा. घरात तुम्हाला शक्य नसेल तर कुंडीत करा. कुठं मोठं झाड असेल तुमच्या घरातनी, गार्डन असेल, बगीचा असेल, कुठलं झाड असेल, त्याच्या खाली त्याला स्थापित करा. पण तुळशीपाशी पिंडीचं कुठलंही शास्त्र नाही आहे, हे पहिलं आपलं झालं. तर आता घरातनी पिंड ठेवायची, घरात ठेवायला चालते, पण केवढी ठेवायची? लिंग एवढा असलं पाहिजे आणि पिंड एवढी असली पाहिजे. म्हणजे एका अंगठ्या एवढा लिंग पाहिजे, पिंड छोटी पाहिजे. खूप मोठी, खूप मोठी पिंड हे घरात चालत नाही. म्हणजे मोठी पिंड असली म्हणजे त्याची सेवा खूप करावं लागते. दर सोमवारी तरी त्याला अभिषेक झाला पाहिजे, त्याची विधिवत पूजा झाली पाहिजे, त्यांचा मंत्राचा जाप झाला पाहिजे. म्हणजे त्यांचे विशिष्ट एक मंत्र असतो, तो मंत्र जाप झाला पाहिजे. प्रत्येक मंदिरात जेव्हा पिंडीला अभिषेक घातला जाते तेव्हा एक ब्राह्मण असतो, ब्राह्मण पूजा घालते किंवा एक जमात जशी आहे की तू ते महादेवाची पूजा करू शकते. तर ती पूजा करताना त्र्यंबकम यजामहे हे सुगंधी पुष्टवर्धनम हा एक मंत्र असतो, तो म्हटलाच गेला पाहिजे. त्यानंतर तुझं विन शंभो मज कोण तारी हा पण एक मंत्र आहे, तोही म्हटलं पाहिजे. त्यानंतर ओम नमः शिवायचा नाद झाला पाहिजे. आणि निर्जळ आणि शांत ठिकाणी महादेवाचे मंदिर आहे, तुम्हाला तिथे बघायला भेटते.
तर ह्या सगळ्या गोष्टी असतात, म्हणून मोठी पिंड घरात नको आहे. हे सगळ्या गोष्टी तुमच्या हातातून घडणार नाही. रोजची पूजाच आपल्याकडनं व्यवस्थित घडत नाही तर महादेवाची, देवाचे देव महादेव आहे, त्यांची पूजा आपल्या हातातून कशी घडेल? म्हणून तुम्ही काय करा, तुमच्या घरात जुनी पिंड असेल तर राहू द्या, त्याला काही हे करू नका, पण शक्यतो अंगठ्या एवढी लिंग आणि छोटी पिंड या साईजची पिंड तुमच्या घरात तुम्ही ठेवा. नसेल तर विकत आणा. विकत आणायची असेल तर कुठली आणायची हा एक मोठा प्रश्न आहे. स्फटिकाची आणायची, पितळीची आणायची, दगडाची आणायची, दुसऱ्या अधिक कोणाची आणायची? तर मी माझ्या मते माझ्या घरात मी जो अभ्यास केलेला आहे तर नर्मदेश्वर शिवलिंग भेटते, नर्मदा नदीचे नर्मदेश्वर शिवलिंग भेटते, ज्या नदीला स्वतः देवादिदेव महादेवाने आशीर्वाद दिलेला आहे, त्या दगडात, त्या नदीतून जो कोणी दगड निघल, जो कुठला दगड निघल, हर कंकर में शंकर असं तिथे म्हटलं जाते. प्रत्येक त्या कंकडात दगडात शंकरजीचा वास आहे असंही म्हटलं जाते. तर ते तुम्ही बोलवा, भेटतो नर्मदेश्वर शिवलिंग. ऑनलाईन पण भेटतात, आता बरेच मार्केटमध्ये पण यायला लागले. तर हे शिवलिंग खूप उत्तम आहे. जसं की पिंडीवर प्रसाद ठेवला तर तो गणाला जातो, आपण ते खाऊ शकत नाही. पण नर्मदेश्वर शिवलिंगाला जर प्रसाद टच झाला तोही आपण खाऊ शकतो, म्हणजे शिवलिंग आहे. त्यातल्या त्यात तुमच्याकडून पूजा झाली नाही, 5 दिवस तुम्ही गावाला गेले, 4 दिवस तुम्ही कुठे गेले किंवा तुमचा मासिक धर्म आला, तर तुम्ही बेलपिंडीच्या पुढे जिथून पाणी वाहतं तिथे तुम्ही एक बेलपत्र ठेवून दिलं, बेलाचं पान ठेवून दिलं तरी तुमची रोजची पूजा पावन होते. पूजेला खंड पडत नाही, पूजा चालू आहे. ती बेलपत्री ठेवली म्हणजे ती तुमची पूजा रोजची रुजू होत आहे, हेही त्याच्या मागचं कारण आहे. तर सगळ्यात उत्तम पिंड म्हणजे नर्मदेश्वर शिवलिंग आणा आणि त्याची सुरुवात करा. पण ज्याच्याकडे आहे त्यांनी आता कुठे काढायची नाही, ठेवायची नाही, बाहेर हे ठेवायचं नाही, कारण की तितके वर्ष तुमच्या घरात आहे, देवघरात आहे, त्यामुळे त्याला एक स्थापित झालेली आहे ती पिंड, त्याला एक वेगळं ती प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, त्यामध्ये ती ऊर्जा आलेली आहे, त्यामुळं ती आता कुठे टाकायची नाही आहे. फक्त ज्याच्याकडे नसेल त्याच्यासाठी हा बोलवायची आहे, नवीन घ्यायची आहे, त्याच्यासाठी हा पर्याय म्हणून मी सांगितलेला आहे की तुम्हाला आणायची आहे तर नर्मदेश्वर शिवलिंग आणा. आता पिंड आणायची पण आहे, घरी पण ठेवायची. आणि पिंड असल्याने काय होतं, पिंड आपल्या घरात असल्याने आपल्या घरातले दुःख नाहीसे होतात. जी पिंड आहे ती आपल्या याच्यातनी एक ऊर्जा, एक वेगळी ऊर्जा असते, ती ऊर्जा ती रोज सोडत असते. म्हणजे ती दगडाची असते, दगडाची असल्यामुळं ती एक ऊर्जा सोडत असते, कारण की महादेवाची पिंड असणे घरातनी महादेवाचं एक प्रतीकच आहे. पिंड म्हणजे मूर्ती नसताना ती पिंडीचा आकार आहे, तर ते प्रतीक आपल्या घरात आहे. शिवलिंग अत्यंत संवेदनशील असतं, त्याच्यात थोड्याशा पूजेने सुद्धा खूप मोठे लाभ होतात. आपल्या जीवनातले सगळे बदल यातून होऊन जातात. ज्याच्या घरात शिवलिंग असतं त्या घरात सुख समाधान आपोआप येतं. जर वास्तू तुमचा नीट नसेल तर वास्तूतला जो काही तुमच्यातनी फरक पडणार असतो, जो काही प्रभाव पडणार असतो, तर त्या महादेवाच्या पिंडीमुळे तो प्रभाव पडत नाही, कारण की ती पिंड ऊर्जा सोडत असते, एक वेगळी ऊर्जा असते, ती सोडत असते. ज्यांना पूजाच होत नाही, ज्यांना कुठलंच पूजेचं माहीतच नाही, त्यांनी शिवलिंग घरात आणूच नाही, कारण की शिवलिंगाची पूजा थोडी तरी आराधना करणे खूप गरजेचं आहे. म्हणून ज्याच्याकडनं पूजा होते त्यानेच शिवलिंग घरात आणायचं आहे. तर तुम्ही म्हणसाल आता मी नवीन पिंड आणली, याची प्राण प्रतिष्ठान पूजा करायची का नाही? ही प्राण प्रतिष्ठान पूजा फक्त फक्त मंदिरात होत असते, आपल्या घरात प्राण प्रतिष्ठा पूजा होत नसते. आणि तुम्हाला घरी आणल्यावर काय करायचं हा जर व्हिडिओ लागत असेल, पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला तो व्हिडिओ नक्की टाकेल, त्याच्यासाठी स्पेशल मी व्हिडिओ करून टाकेल. आणि कुठे मिळते नर्मदेश्वर शिवलिंग हेही तुम्ही मला विचारलं तर मी नक्की तुम्हाला कमेंटद्वारे कळवेन. मी बोलवलेले आहे तर मी नक्की तुम्हाला कळवेल. घरात आता दूध अभिषेक करायचा का? हो करायचा. दर सोमवारी जर तुम्हाला जमत असेल थोडा वेळात वेळ काढून थोड्या स्टीलच्या भांड्यातनी, तांब्याच्या भांड्यात दूध घ्यायचं नाही, स्टीलच्या भांड्यात दूध घेऊन पहिले पाण्याने, नंतर दुधाने, नंतर पुन्हा पाण्याने असा अभिषेक करायचा. अभिषेक करून नंतर पूजा करायची. शिवलिंग हे मोकळ्या ठिकाणी असावे, बंदिस्त ठिकाणी नसावे. शिवलिंग हे मोकळ्या ठिकाणी असावे, कारण की ती ऊर्जा सोडत असते पिंड. तुम्ही जर म्हणाल 10 दिवस आम्ही घराच्या बाहेर चाललो आणि पिंड बंद करून चाललो, असं करू नका. तुम्ही काय करा, अशा वेळेला तुम्ही झाडाखाली ठेवा. तुम्ही शहरात राहत असाल, गॅलरी असेल, कुंडीत ठेवा, कुंडीतही चालते, पण त्याला बंदिस्त ठिकाणी ठेवू नका, कारण की ती ऊर्जा आहे ना ती तुमच्या कुळावर, तुमच्या याच्यावर लागू पडते, म्हणून नाही का बाहेर ठेवा तुम्ही ती पिंड. आणि जेव्हा तुमच्या घरातनी खूप कलह असेल, कोणीच कोणाचं ऐकत नसेल, अजिबात कोणाचंच कोणाला ताळमेळ नसेल, त्यावेळेस तुम्ही काय करायचं आहे, एक तांब्याचा गडवा, त्याला आम्ही गळती म्हणतो, तर तो थेंब थेंब पाणी गळतं, तर ते तुम्हाला महादेव पिंडीवर अशी ठेवायचं आहे. बाहेर मार्केटमध्ये मिळतं, त्याला आम्ही गळती म्हणतो, तर ते ठेवायचं आहे. आणि ते थेंब थेंब पाणी जसं जसं त्या पिंडीवर पडेल तसं तसं तुमच्या घरातनी जे काही निगेटिव्ह ऊर्जा आहे, जे कोणी एकमेकाला ऐकत नाही, ते सगळे प्रश्न तुमचे मिटून जातील. बघा, कुठलीच पूजा, कुठलंच काही करायचं काम नाही. आणि महादेवाची पूजा एवढी सरळ सोपी आहे, फक्त पाण्याचा अभिषेक असलं तर बेलपान, नसलं तर तेही चालते. 2 अक्षदा, फक्त 2 अक्षदा, एवढी साधी सरळ सोपी आहे. आणि जेव्हा तुम्ही महादेवाच्या पिंडीला हात लावता तेव्हा तुमचे जे काही कर्म घडलेले आहे ते हळूहळू कमी होत जातात. जे काही तुमचे खराब कर्म तुमच्या हातातून घडलेले आहे ते कमी होतात आणि तुमच्या भाग्याच्या रेषा सुरळीत व्हायला लागतात. हेही खूप मोठं प्रारब्ध आहे. म्हणून महादेवाची पिंड घरी असणं किती महत्त्वाचं आहे. जर तुम्ही धातूचा शिवलिंग तुमच्याकडे आहे किंवा आणणार असाल तर धातूच्या शिवलिंगावर कंपल्सरी नाग लागतो, साप लागतो, हे तुम्ही लक्षात ठेवा. तर त्याच्याशिवाय ती पूजा पावन होत नाही. जर तुमच्याकडे पितळीचा शिवलिंग, तांब्याचा शिवलिंग असेल तर त्याच्यावर एक नाग करून, साप करून ठेवा, म्हणजे ती पूजा तुमची लागू होईल. त्यानंतर अशी काही शिवलिंगाची पूजा आहे, असं काही या शिवलिंगाचं महिमा आहे. मी एका व्हिडिओत तुम्हाला सांगूच शकत नाही, एवढे देवादिदेव महादेवाची महिमा आहे का मला, मी खूप लहान आहे, मला काही एवढे नाही आहे, पण मी तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवते. मी मनापासून त्यांचं करते, त्याच्यामुळे माझी इच्छा झाली म्हणून हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. त्याचबरोबर काही प्रश्नही असेल तर तेही प्रश्न विचारा, त्याचे उत्तर द्यायचा मी प्रयत्न नक्कीच करेल. आणि चला तर आता निरोप घेते. जाता जाता वैशूज भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर पण करा, लाईक पण करा. तर पुन्हा भेटूया अशाच छानशा व्हिडिओबद्दल. तुम्हाला जर महादेवाची अशीच माहिती पाहिजे असेल तर मला कमेंट करा, म्हणजे मी यावर छान छान आणखीन व्हिडिओ करेल आणि तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.